असं आहे की वडेट्टीवार आणि काँग्रेस यांना गुजरातच गुणगान गाण्यामध्ये अधिक रस आहे खरं म्हणजे मला आपले पहला नंतर तर आश्चर्य वाटतं की आपलं राज्य पहिल्या नंबरवर आल्यानंतर जे राज्य आपल्या कितीतरी मागे आहे ते राज्य पुढे असं म्हणणं हा महाराष्ट्र द्रोह नाही आहे महाराष्ट्र द्रोही स्टेटमेंट नाही आहे त्याच्यामुळे त्यांनी तर ठीक आहे सरकार कोणाचंही असो आपलं राज्य पुढे गेलं आहे याचा आनंद त्यांनी मान्य केला पाहिजे बैठक घेतली त्यामध्ये असं दिसून आलं की फक्त देवेंद्र फडणवीस आपले टार्गेट आहे मी त्यांचे आभार मानतो त्यांनी हा जो माझा गौरव केलेला आहे त्याबद्दल मी अतिशय त्यांचा आभारी नेमकी सरकारची भूमिका काय आहे शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध आहे शक्तीपीठ महामार्गाच्या संदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी भूमिका स्पष्ट केलेली आहे सांगलीपर्यंत शेतकऱ्यांचा सा त्याला कुठलाही विरोध नाही पण कोल्हापूरमध्ये विशेषतः विरोध आहे त्यामुळे आमची ही नेहमीच भूमिका राहिली आहे की विरोध डावलून प्रकल्प करायचा नाही मार्ग काढायचा नाहीतर आपण अनेक वेळा असे निर्णय केलेले आहेत त्यामुळे शेतकऱ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय कुठलंही काम करायचं नाही हा निर्णय असल्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांनी ते सगळं स्थगित केले सोयाबीन सोयाबीन खरेदी करता आपला जो सगळा नवीन माल आहे हा ऑक्टोबर शेवटी नोव्हेंबर मध्ये हा मार्केटमध्ये येईल सगळीकडे हमी भावाचे खरेदी केंद्र आम्ही उघडणार आहोत आणि पूर्णपणे त्या ठिकाणी कुठेही कोणाला हमीभावापेक्षा कमी भाव मिळू नये याकरता आमचा प्रयत्न असणार आहे आताही मार्केटमध्ये जुनं सोयाबीन येत आहे आता त्या संदर्भातही आम्ही केंद्र सरकारची चर्चा चालू केली आहे की तात्काळ आपण केंद्र उरलू जुनं सोयाबीन आलं तरी देखील त्याला आताचा हमीभाव मिळाला पाहिजे असा प्रयत्न आपण केला विधानसभा निवडणुकीसाठी राजकारण केलं जात आहे संजय राऊत असं म्हणत आहेत की त्यांना वाचवण्यासाठी पूर्ण जी आहे ती भाजपची निकडे त्यांनी रक्तातच बेमानि असं आहे की संजय राऊतांना असल्या गोष्टी बोलण्याची सवय आहे माझं तर मत आहे की बहुधा जयदीप आपल्याला संजय राऊतनीच लपवून ठेवलं होतं